परंतु जेव्हा तुम्ही व्हील वापरशाल तेव्हा त्याच्यामध्ये एकदम फ्रीमध्ये बियाणं बसलं पाहिजे, फक्त एवढी काळजी घ्या. आणि बरेच शेतकऱ्यांचं असं सुद्धा म्हणणं होतं की ज्या ठिकाणी आपण दात बंद केला त्या ठिकाणी सुद्धा बियाणं पडत आहे, त्याचं कारण समजून घ्या. आता नमस्कार मित्रांनो, आपण एक व्हिडिओ टाकला होता कापसाचा लागवडीचा, त्या त्याची उगवण शक्ती कशी झाली हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बरेच शेतकरी कापूस लागवड करतात, परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम म्हणजे त्यांना ते व्हीलचा येत आहे. म्हणजे कोणती व्हील वापरावी, काय काय शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की दोन दोन बिया पडत आहे, काय काय शेतकऱ्याचं म्हणणं आहे की कुठे कुठे बीज पडत नाही. तर त्याचा जे आहे ते म्हणजे आपल्याला जे आपण कापसाची जी फिरकी राहते गोलवाली ती जे आहे हे तुमचं ते बियाणं त्या व्हीलमध्ये बियाणं आरामशीर बसलं पाहिजे आणि एकच बियाणं त्या ठिकाणी बसलं पाहिजे. या पद्धतीची तुम्हाला व्हील वापरायची आहे. व्हील वापरण्या म्हणजे टोकन करण्या अगोदर तुम्हाला सुरुवातीला कडक रानावर त्याची त्याचा डेमोसुद्धा घ्यावा लागेल. आणि डेमो यासाठी की तुम्ही जेव्हा प्लेन जमिनीवर कडक रानावर डेमो घेशाल तेव्हा तुम्हाला ते ॲक्च्युअली कळून जाईल की किती बियाणं आपलं पडत आहे, एका जागी एक पडत आहे का दोन पडत आहे का तीन पडत आहे, हे आपल्याला त्या ठिकाणी कळून जाते. म्हणून लागवडीच्या अगोदर आपल्याला कडक रानावर थोडंसं डेमो त्या ठिकाणी घ्यावा लागेल. आणि याच्यामध्ये आणखी एक विशेष म्हणजे आणखी काय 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 बॅगामध्ये तुम्हाला बघायला मिळते. आता ही बॅग आपण वेगवेगळ्या चार चार कंपनी वेगळ्या वेगळ्या बॅग आहेत, तर त्याच्यामध्ये एक बघायला मिळलं मला की काय काय बॅगामधले बियाणं जे आहे हे लहान आहे. त्याच्यामध्ये आपण मोठ्या जर साईजची व्हील वापरली तर त्याच्यामध्ये दोन दोन बियाणांची संख्या ही काय काही ठिकाणी पडू शकते. म्हणून तुम्हाला तुम्ही जेव्हा बॅगा फोडशाल तेव्हा दोन्ही बॅगाची तुलना तुम्हाला थोडीशी करायची आहे, म्हणजे बियाणं लहान आहे मोठं आहे त्यानुसार थोडीशी व्हीलसुद्धा कमी जास्त मोठी किंवा लहान अशी वापरावी लागेल. जर तुम्ही एकाच मशीनने सेम जर करत असाल आणि तुम्ही बॅगा वेगवेगळ्या वापरत असाल कंपनीच्या, त्याच्यामध्ये लहान कुठं मोठं बियाणं असं राहू शकते वेगवेगळ्या बॅगामधलं, कारण की त्याचा अनुभव आपल्याला आलेला आहे. आपण काल याच्यामध्ये कालसुद्धा टोकन केलेलं आहे काय भागामध्ये, त्याच्यामध्ये मोक्ष कंपनीची बॅग होती, त्याच्यामध्ये बियाणं थोडंसं लहान होतं. त्याचबरोबर स सिक्स फाय नाईन जी होती व्हेरायटी त्याचे बियाणं थोडंसं मोठं होतं. म्हणून अशा जर लहान मोठ्या जर साईजच्या जर बियाणं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला व्हीलसुद्धा त्या ठिकाणी बदलावे लागेल. तर याचं उगवण शक्ती आता बघणार आहोत. आणि आपण अंतर जे म्हणलं होतं की पंधरा इंच आपण अंतर ठेवलेलं आहे ते अंतरसुद्धा आपण मोजणार आहोत. आणि त्यातलं त्यात विशेष म्हणजे आणखी याच्यामध्ये टोकनमध्ये बाद जे म्हणतो आपण, जी खाडा जागा म्हणतो, ही फार कमी असते. म्हणजे एक एक एखादा टक्का असेल की ज्या ठिकाणी बियाणं जे आहे बाद झालेलं आहे. आता हे आपण म्हणजे आजच्या शेतामध्ये हे स्प्रिंकलरच्या पाण्यावरचं केलेलं आहे कापूस. हे आपण लागवडी होती तेव्हा हे कोरड्यामध्ये पेरलं होतं आणि नंतर स्प्रिंकलरनं पाणी दिलं. तर स्प्रिंकलरनं पाणी दिल्यानंतर मित्र म्हणाले की थोडी जमीन जी आपण म्हणतो ती थोडीशी थापून बसते, तरीसुद्धा बियाणाची उगवण शक्ती जी आहे ही चांगल्या पद्धतीने झालेली आहे. सुरुवातीला आपण अंतर बघू, दोन झाडातील अंतर इकडे बघू शकता मित्रांनो. आता त्यासाठी मी हे टेप आणलेलं आहे मोजण्यासाठी किती अंतर आहे काय नाही. आणि एकदम जबरदस्त बियाणं उगवते, मजुरापेक्षा टोकन मशीन कधीही चांगलं होते. बघा साडे चौदा इंच साडे चौदा इंचवर पडलेले आहेत, बघू शकता. साडे चौदा पंधरा साडे चौदा पंधरा. मशीन ज्या ठिकाणी घसरते त्या ठिकाणी पंधरा इंच आहे, हे साडे चौदा पंधरा, अर्धा इंच इकडे तिकडे होऊ शकते, कारण की मशीन आपण जेव्हा ढकलतो त्या ठिकाणी मशीन अशी घसरू शकते, म्हणून अर्धा इंचाचा फरक त्या ठिकाणी राहू शकते. एवढं काही हे नाही. तुम्ही जर लहान साईजची व्हील घेतली, तुम्ही बियाणं थोडंसं मोठं आहे आणि तुम्ही व्हील जर लहान घेतली तर त्या व्हीलमध्ये ते बियाणं असं चिपकून बसते आणि समोर जाऊन मग ते जे आपला बियाणं साफ करायचं जे हे आहे, ज्याला आपण चंद्रचकोर म्हणतो, ती चंद्रचकोर त्याला पुन्हा साफ करून त्या जे जिथं आपण दात बंद केला त्या जागी फेकून देते. म्हणून ज्या ठिकाणी बियाणं पडायला नाही पाहिजे त्या ठिकाणी सुद्धा बियाणं पडते. म्हणून जे आपली व्हील आहे त्याच्यामध्ये बियाणं जे आहे ते आरामशीर असं मोकळ्या पद्धतीने बसलं पाहिजे, म्हणजे त्याच्यात अडकता कामा नये. जर अडकलं तर ते समोर ज्या ज्या रिकामी जागा आहे त्या जागी ते फेकून देते. तर अशा असं सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आहे अडचणी याच्यामध्ये येतात. जबरदस्त उगवण शक्ती झालेली आहे आणि मजुरापेक्षा मी तर म्हणेल खूप जबरदस्त त्या ठिकाणी उगवण शक्ती जी आहे ही कापसाची होत असते. आता तुम्ही बघू शकता, थोडंसं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो याच्यामध्ये, बघू शकता खूप भारी. आणि याच्यामध्ये आपण दीड फूट सुद्धा करू शकतो. आता हे अंतर आहे दोन ओळीमधलं, कॅमेरा तिकडे घे. दोन ओळीमधलं अंतर बघू शकता. आता तुम्हाला मोजून दाखवणार आहे मी अंतर किती ठेवलं, हे पन्नास आहे, बघू शकता. म्हणजे साधारण सव्वा चार फुटापर्यंत हे आपण घेतलेलं आहे अंतर. दोन ओळीतलं अंतर सव्वा चार फूट आणि दोन रोपातील अंतर पंधरा इंच. काय ज्या ज्या ठिकाणी जमीन भारी आहे अशा ठिकाणी अंतर जे आहे दोन रो रोपामधलं अंतर आपण ठेवलेलं आहे दीड फुटापर्यंत. दीड फूट करायचं असेल अंतर तुम्हाला तर साधारण मशीनला संपूर्ण दात ठेवावं लागेल. एक दात चालू, दोन दात बंद, एक दात चालू, दोन दात बंद, या पद्धतीने तुम्हाला दोन रोपातील अंतर हे दीड फूट त्या ठिकाणी करता येईल. तर अशा पद्धतीने कापसाची लागवड जी आहे ही चांगल्या पद्धतीने टोकन पद्धतीने होते. आणि सोयाबीनचं तर तुम्ही जबरदस्त होतेच म्हणा, पण कापूससुद्धा चांगल्या पद्धतीने येते. धन्यवाद.